आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे 3 फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
कर्जत शहरात वाहन चोरीच्या घटनांनी उचल खाल्ली आहे. काही दिवसांपूर्वी इनोव्हा कार चोरीला गेल्यानंतर आता पुन्हा मोटरसायकल चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे शहरातील नागरिक आणि वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे कर्जत दहिवली बामचामळा येथील शिवम गार्डन येथे राहतात. 24 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:45च्या सुमारास भिसेगाव जुने ST stand येथील बिकानेर शॉपजवळ बजाज पल्सर N 160 motorcycle park करून ठेवली होती. मात्र अज्ञात चोरट्यानं अंधाराचा फायदा घेत मोटरसायकल चोरून नेली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार येरुणकर पुढील तपास करतायत. याआधी 21 ऑगस्ट रोजी मध्यरात्री साधारण 1 वाजता दहिवली सहकारनगर परिसरातील टू व्हीलर शोरूम समोर उभी असलेली पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा कारही अज्ञात चोरट्यानं पळून नेली होती. स्विफ्ट कारमधून आलेल्या संशयितांनी काही मिनिटातच कारच्या काचा फोडून आत प्रवेश केला आणि गाडी घेऊन फरार झाले. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून कार मालक सद्दाम अशफाक मिस्त्री यांनी तक्रार दाखल केली आहे. या दोन्ही घटनांचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान शहरात वारंवार वाहन चोरीच्या घटना घडत असल्यानं पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नागरिकांत चिंता वाढली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.